अखेर आमदार देवराव भोंगळे यांच्यापुढे अल्ट्राटेक प्रशासन नमलं. पालगाव वासियांचं रस्त्याचं स्वप्न पूर्ण, कामगारांच्याही समस्या सुटणार. 3 दिवसांच्या आंदोलनाची 3 तास चर्चेनं यशस्वी सांगता. 42 वर्षापासून रस्त्याअभावी संघर्ष करणाऱ्या पालगाव वासियांचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. आमदार देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या ठिय्या आंदोलनानंतर अल्ट्राटेक सिमेंट प्रशासनानं नमतं घेऊन पालगावकडे जाणारा रस्ता येत्या 30 सप्टेंबरपर्यंत बांधून देण्याचं लेखी आश्वासन दिलंय. तसेच कंपनीतील कामगारांच्या योग्य मागण्यांवरही सकारात्मक निर्णय घेण्याचं मान्य करण्यात आलं. गेल्या 3 दिवसांपासून अल्ट्राटेक सिमेंटच्या नांदा फाटा येथील गेटसमोर हे ठिय्या आंदोलन सुरू होतं. या आंदोलनात आमदार देवराव भोंगळे हे स्वतः पूर्णवेळ सहभागी झाले होते. मागील 42 वर्षापासून पालगाव वासियांना गावात जाण्यास पक्का व चांगला रस्ताच नसल्यानं ग्रामस्थ अल्ट्राटेक सिमेंट कंपनी विरोधात संघर्ष करत होते. दिनांक 23 ते 25 जून या 3 दिवसांच्या कालावधीत अल्ट्राटेक सिमेंटच्या नांदा फाटा येथील मुख्य गेटवर आमदार देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वात पालगाववासियांनी आपला न्याय मागण्या ठेवून ठिय्या आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामुळे कंपनीच्या कामकाजावर मोठा परिणाम झाला. अखेर कंपनीचे वरिष्ठ अधिकारी प्रमोद राजगडिया व PS Shriram यांनी आंदोलनाची दखल घेत आमदार देवराव भोंगळे यांना चर्चेसाठी सन्मानपूर्वक निमंत्रण देत त्यांच्यासोबत 3 तास चर्चा केली. आमदार भोंगळेंची शिष्टाई आणि पालगाव वासियांची एकजूट यापुढे नमतं घेत चर्चेअंती अल्ट्राटेक प्रशासनानं आंदोलकांच्या सर्व मागण्या मान्य केल्यात आणि येत्या 30 सप्टेंबरपर्यंत पालगावकडे जाणारा रस्ता बांधून देणार व कामगारांच्याही न्याय मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलंय. Shankhanaad न्यूजसाठी जितेंद्र मशारकर.
अखेर 40 वर्षानंतर पालगाव वासियांचं स्वप्न पूर्ण होत आहे. 40 वर्षापासून पालगाव ते माइन्सपर्यंतच्या रस्त्याची मागणी होती आणि आज ती मागणी पूर्ण होत आहे. सप्टेंबर महिन्यापर्यंत हा रस्ता बांधून पूर्ण होणार आहे आणि एक या भागाचा जनसेवक म्हणून या मागणीला यश आलं, पालगाववासियांची स्वप्नपूर्ती होत आहे, याचा विशेष आनंद आहे. सोबतच माझ्या कामगार बांधवांनी या लढ्याला सक्रिय पाठिंबा दिला. कामगार बांधवांच्या समस्यासुद्धा सोडवण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलं आणि निश्चितच कामगारांच्या ज्या न्याय मागण्या आहेत त्यासुद्धा आपण लवकरात लवकर सोडवणार आहोत, याचासुद्धा मला विशेष आनंद आहे. आणि या आंदोलनामध्ये 3 दिवस सर्व कामगार बांधव स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. पालगाववासीय पुरुष, महिला, छोटे मुलं स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. नांदावासीय, बीबीवासीय, आजूबाजूच्या गावातील जनतेने उत्स्फूर्तपणे या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्या सर्वांच्या पाठिंब्यामुळेच या आंदोलनाला यश आलं आणि आज पालगावचा रस्ता जो मुख्य मागणी होती, खरं तर हे आंदोलन पालगावच्या रस्त्याकरिता होतं, पण या आंदोलनामध्ये या भागातले जे कामगार होते ज्यांच्यावर आर्थिक शोषण होत होतं, पिळवणूक होत होती, त्या कामगारांचे प्रश्नसुद्धा मी या आंदोलनात विषय हाती घेतले आणि त्याचीसुद्धा चर्चा आज व्यवस्थापनासोबत सविस्तरपणे झाली. त्याच्यातसुद्धा त्यांनी सकारात्मकता दर्शवली. जे न्यायविषय आहे ते सुटतील, सारे काही विषय संपणार नाही कामगारांचे, पण जे न्यायविषय आहे ते निश्चितच सुटणार आहे. आणि आज शेवटी एक मोठा विजय या आंदोलनाला प्राप्त झाला. 3 दिवस मी स्वतः या सर्व आंदोलनकर्त्यासोबत या ठिकाणी बसून होतो. मे महिन्यामध्ये 5, 6, 7 मेला आम्ही 3 दिवस बसलो, तेव्हा त्यांनी लेखी दिलं होतं, पण आज मात्र अगदी क्रिस्टल क्लिअर सर्व गोष्टी या सकारात्मकरित्या पार पडल्या. त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दिला, या भागाचा जनसेवक म्हणून मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.